नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना मंडळी? आजच्या या दिवसाच्या ब्लॉगला सुरुवात करतो आहे. आज जातो मी देवरुखला, थोडं काम आहे तिथे. आईच्या गॅस एजन्सी आहे, तर तिथे तिची KYC करायची आहे आणि नंतर मग बँकेत जायचं आहे. तर बघू या धावत्या प्रवासामध्ये तुम्हाला काय दाखवता येईल ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. देवरुख कसं आहे किंवा आम्ही कुठं जाणार आहोत ते सुद्धा तुम्हाला दाखवेन मी. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही असेच राहा. तर चला, आता आम्ही संगमेश्वरला आलो आहे आणि इथून आता गाडी कितीची आहे ती बघायला लागेल, कारण गाडी असते अर्ध्या अर्ध्या तासामध्ये. तर आता इथे गाडी लागली की मग पकडून जाईल. काही इथे बसले आहे आतमध्ये. हा शिवाजी चौक आहे आणि आता मी उतरलो आहे शिवाजी चौक. आई चालले पुढे हळूहळू. तर बघूया पुढे सांगतात आहेत ते कुठे आहेत ते. तिकडून या आतमध्ये. शिवाजी चौक. तर इकडे एजन्सी आले, बघूया एजन्सी पुढे आहे का. इकडे पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, स्तूपाची उभा. इकडे बहुतेक सरकारी ऑफिसेस वगैरे आहेत, त्यामुळे लोकांचं येणं जाणं असतं इकडे. एजन्सी आहे महालक्ष्मी गॅस एजन्सी. पाणी आहे.
चला, KYC झाली आमची, आधी झाली होती. आता बघायची डेपोला जाऊन. आता आम्ही आलो ते ठिकाण असं आहे शिवाजी चौकामध्ये, पाठीमागे बघू शकतो. इकडे सगळे मोठी अशी उंच उंच घर आहेत, बंगले आहेत ह्या साईडला. आता रिक्षा बघतो आईला डेपोपर्यंत जाण्यासाठी, कारण तिला जास्त चालायला जमत नाही. आतून दाखवलं असतं तुम्हाला, पण मला वेळ नाही. आता मला लगेच जायचं आहे संगमेश्वरला. पाहू शकता तुम्ही, संगमेश्वर देवरुख डेपो आहे.
बावनदी निवळे आत्ता मार्गे रत्नागिरी.
तर चला मित्रांनो, फायनली झालं आईचं बँक, आईची KYC पण झाली, माझं अकाउंट ओपनिंग पण करून झालं. आणि आता आई वगैरे येते मागून, तर आता मी चिकन वगैरे घेऊन जाते घरी. मित्रांनो, ताईने हळद काढली होती, म्हणजे अशी घराभोवती पेरलेली होती, एक छोट्याशा परसबागेमध्ये हळद लावली होती. तर तिच्यातून थोडी तिने हळद काढली. ती हळद काय तिने खाली नेली नव्हती, म्हणजे तिची पावडर करण्यासाठी. तर आता ती हळद आहे, म्हणजे पूर्ण सुकून वगैरे ती तिचे बारीक बारीक असे हे केलेले, कापून मग ते तिने उन्हात सुकवले. तर ते कमी हळद असल्यामुळे काय आपण धुम्यावर तिने नेली नाही, परंतु आता बघूया. ताई बोलली की हळद बारीक करायची आहे, ती आता बारीक कुटणार आहे वायनामध्ये. तो वाईन काय असेल तुम्हाला दाखवतो आणि मग नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर चला बघूया हळद केवढी आहे आणि वायनामध्ये कशी कुटते ती. तर हे बघा, ही सुकवली हळद, हळदीचे काप केले आणि मग ते उन्हात सुकवलेत. तर ती धुम्यावर देण्यापेक्षा थोडीशीच असल्यामुळे ती मग वायनात वरती कुटते आणि मग नंतर मिक्सरला लावू. तर बघूया. आणि ही ओरिजिनल हळद आहे, म्हणजे गावठी हळद आहे, कुठलं खत नाही, काय नाही, काय नाही. अजून एवढीच आहे. हां, तर ही लावलेली हळद ही एवढीच निघाली आहे, सुकून एवढीच होती.
थोडी आहे ना ग कुठेशी.
तर हे वाईन आहे आणि वरचं काय आहे?
पारे.
पार आहे. पार आहे आणि वाईन नाही, पारा आहे आणि वाईनामध्ये मग ती बारीक करते. ते पावडर करणार, जेवढं बारीक करता येईल तेवढं करणार आणि मग मिक्सरला लावायचे, असे पुढचं प्रयोजन आहे.
मिक्सरचं भांडण. भारी भारी.
चालेल. चाळणी आहे ना बारकी?
कशा ते मिक्सरला होईल भारी.
मिक्सर चाळायची, तिथे हे राहणार होणार.
जाड राहील.
तर आता मिक्सरला बारीक करून घेतो. तर हे बघा, चाळलेलं असं निघालं आहे, बारीक निघालं आहे एकदम चाळून. आणि हे काही मोठे दाणे आहेत ते परत मिक्सर लावून घेतो. तर अशा प्रकारे सगळं करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. दोन चाळण्या घेतल्या आहेत, करतो कर. एक पिठाची आणि एक दुसरी आहे जुनी मसाल्याची.
मसाल्याची.
त्या दोन चाळणी चाळतो आहे तर बारीक पडतं आहे एकदम. हे बघा.
मिक्सरला लाव परत.
अर्धा नाही, 1 किलोचा असेल हा डबा.
0.75 किलो आहे. 1 किलोला कमी झोपतं एवढा.
याच्यापेक्षा मोठा तुमच्याकडे आहे ना?
नाही.
होय, काय भरून दिले नाही कसा?
तर असा थपकाता.
असंच आहे, याच्यापेक्षा मोठा आहे का?
होय, तर त्या 2 किलोचा नाही आहे, तर 1 किलो जास्ती आहे.
काय असं भरून दिले होते बघ त्या डब्यात नाही.
हम्म. तर झाकण उघडलं आहे.
हा बघा, 0.75 किलोचा डबा आहे, म्हणजे अर्धाच किलो आहे. अर्धाच किलो भरले ते.
झाले.
हम्म.
तसंच ठेवा, त्या पिठाचा डबा ठेवायचा.